अक्षरशः सहा ते सात महिन्यानंतर माझा ॲक्च्युअल आज सेटअप हा तयार झालेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला चांगला आवाज देखील येत असेल, सगळ्या गोष्टी तुम्हाला चांगल्या दिसत असतील. मी चांगला बरोबर सेटअप देखील केलेला आहे, अँगल वगैरे देखील बरोबर सेट केलेला आहे. आता गाडी जरा माझी खराब दिसत असेल तुम्हाला, पण आता टेस्टिंगच चालू आहे ही सगळी. आता लवकरच आपले खतरनाक Moto Vlogs देखील येतील आणि लवकरच सगळ्या गोष्टी आपण कव्हर करणार आहोत. कुठे कुठे फिरता येईल, कुठे कुठे नाही फिरता येणार, ज्या ज्या ठिकाणी जाता येईल त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाता येईल आपल्याला. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आता Moto Vlogs हे मराठीमध्ये खतरनाक येणार आहेत. हा मित्रांनो, मराठीमध्ये येणार आहेत, असं नाही की कुठल्या वेगळ्या भाषेमध्ये येणार आहेत, नाही, मराठीमध्ये येणार आहेत. सूर्य आपला एकदम समोर आहे. काय सीन आहे बघा मित्रांनो. मला सांगा तुम्ही, तुम्हाला ॲक्च्युली हा व्ह्यू कसा दिसतोय. आता मी माझा गोप्रोचा जो सेटअप आहे तो सुपर वाईड मोडवर ठेवलेला आहे. इकडे हे आमचं मंदिर आहे, एक सुपर वाईडवर ठेवलेलं आहे. तर तुम्ही नक्की मला सांगा की कसं दिसतंय मित्रांनो हे सगळं सीन, कारण की खूप म्हणजे खूप झटून माझा हा आता गोप्रोचा सेटअप हा पूर्ण सेट झालेला आहे. मध्ये व्हिडिओज बनवत होतो, सगळं करत होतो, तेव्हा मी गोप्रो लावायचो, ते खालचाच व्ह्यू यायचा, फक्त पुढचा व्ह्यू नाही यायचा. आता प्रॉपरली सगळा सेटअप आपला कंप्लीट झालेला आहे. आणि आता तुम्हाला मी थोडेसे व्ह्यूज दाखवणार आहे इथले, मी जिकडे राहतो तिकडचे व्ह्यूज दाखवणार आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय हे सगळं सांगा, कारण की आपला पहिला ट्राय का टेस्टिंग चालू आहे सध्या मित्रांनो. आपली टेस्टिंग टेस्टिंग खूप महत्त्वाची आहे. बघू शकता आता सगळं असं हिरवळ आहे ही. पुन्हा काल आपल्या रामलल्लांचं प्राणप्रतिष्ठापन झालेलं आहे. तर सगळं जे काय म्हणतात त्याला, भारत देश हा पूर्णपणे राममय झाला होता आणि खूपच छान अशा गोष्टी या घडलेल्या आहेत गेल्या काही दोन चार दिवसांमध्ये. आणि मी देखील खुश आहे, तुम्ही देखील खुश असायला हवं. तुम्ही जर खुश नसाल तर तुमचा काय फायदा नाही आहे राव, काय माणसं तुम्ही. तुम्ही जर राम परदेशात आपले आलेले आहेत तरी खुश नसाल तर तुम्ही जाऊन जीव द्या. आता रामराज्य सुरू होणार आहे, अखंड भारत, अखंड हिंदू, हे असा देखील कन्सेप्ट आता लवकरच सुरू होणार आहे. तुम्ही फक्त वाट बघा आणि फक्त मोदींवर विश्वास ठेवा, आता बाकी काय नका करू तुम्ही. हीच आमची टाउनशिपची सोसायटी आहे मित्रांनो, इकडे शॉपिंग सेंटर आहे, तुम्ही कधीही येऊ शकता. इकडे आम्हाला इथं या ठिकाणी पाणीपुरी वगैरे मिळत असते, पाणीपुरी, पुन्हा काय असेल तुम्हाला असं सँडविच वगैरे वगैरे असल्या गोष्टी तर मिळत असतात. इथे सध्या हा टेम्पररी रोड केलेला आहे. हा टेम्पररी रोड ड्युटीवर नाही आहे मित्रांनो, मी ड्युटीवर शूज वगैरे घातले होते. आज मी एका दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो. दुसरी ठिकाण पूर्ण करून आल्यानंतर हे माझं प्रोडक्ट आले. आता प्रोडक्टची टेस्टिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण की ते माझ्या भविष्यात मला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या ह्या गोष्टींवर डिपेंड आहेत मित्रांनो. माझा गोप्रो जर गाडीला नाही बसला तर काय करणार तुम्ही? आता हे आमचं क्रिकेट ग्राउंड आहे इकडे. माझा जर सेटअपच नाही प्रॉपर पूर्ण झाला तर मी तुम्हाला काय दाखवू? घंटा. सेटअप पूर्ण झालेला आहे. सेटअपबद्दल लवकरच व्हिडिओ येणार आहे की तुम्ही कुठल्या गोष्टी मागवू शकता आणि त्या गोष्टी मागवल्यानंतर तुमचा जो गोप्रोचा जो सेटअप आहे, जो मोटो व्लॉगिंगचा सेटअप आहे तो प्रॉपरली बसणार आहे. तर तुम्ही लवकरच या सगळ्या गोष्टी मागवा. तुम्हाला पण नक्की चालू करायचं असेल, मी सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणणार आहे, कारण की आता थांबायचं नाही आहे मित्रांनो. आता आता थांबायचं नाही, थांबायचे दिवस गेले. आता आता फक्त लढायचं, लढायचं, पळायचं, बस, बाकी काय नाही. तर हाच आता आपली ही टेस्टिंग व्हिडिओ पूर्ण प्रॉपर तयार झालेली आहे. आणि तुम्हाला काय वाटतं, काय गोष्टी करायला हव्यात, काय नाही करायला हव्यात, नक्की मला सांगा. तर भेटूया आपण लवकरच एका खतरनाक अशा मोटो व्लॉगमध्ये किंवा नॉर्मल व्लॉगमध्ये, कुठल्याही. आपण दोन्ही व्लॉग टाकतो, ट्रॅव्हल व्लॉग टाकतो, Moto Vlog पण टाकणार आता चालू करणार आहोत. आणि जर आले सबस्क्रायबर सगळ्यात जास्त, सगळ्यात जास्त नाही आले सबस्क्रायबर थोडेफार, तर लाईफस्टाईल व्लॉगिंग देखील आपण चालू करू शकतो. आता माझ्याकडे घंटा तुम्हाला दाखवायला काही नाही आहे, तर तुम्हाला माझी लाईफस्टाईल काय दाखवू? माझी लाईफस्टाईल बघून तुम्हीच उलटं बोलाल, भेंचोद हे जी लाईफ बघायची नाही आम्हाला, ह्याची लाईफ बिलकुल बघायची नाही आम्हाला. तर मित्रांनो, व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.